शिवसेना पक्षप्रमुख तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरखैरणे येथील अण्णासाहेब पाटील स्मृती भवन येथे ऐरोली विधानसभेचे जिल्हाप्रमुख प्रवीण म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना युवासेना महिला आघाडीच्या माध्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिवसेना उपनेते विठ्ठल मोरे, संपर्क प्रमुख एम के मढवी आणि शिवसेना आरोग्य विभाग महाराष्ट्र समन्वयक जितेंद्र सकपाळ यांनी भेट देऊन कार्यकर्त्यांचा उत्साह वाढविला. New era hospital Vashi, Sadguru blood bank आणि खारघर येथील नवी मुंबई ब्लड सेंटरच्या सहकार्याने आयोजित या भव्य रक्तदान शिबिराला शिवसैनिक तसेच नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत समाजाप्रती आपली नैतिक जबाबदारी पार पाडली. तर मान्यवरांच्या हस्ते प्रत्येक रक्तदात्याचं प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू देऊन सन्मान देखील करण्यात आला. तर एकूण 355 ब्लड युनिट्स यावेळी संकलित करण्यात आले. ऐरोली विधानसभा संपर्क प्रमुख एम के मढवी आणि अन्य मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करत प्रवीण म्हात्रे यांच्या कार्यांचे कौतुक केले. तसेच पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज आम्ही ज्यांना आमचे जे हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे त्यांच्या विद्यमातून जी शिवसेना स्थापन झाली, ते आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे ऐरोली विधानसभेचे जिल्हा प्रमुख आयोजक प्रवीणजी म्हात्रे,
पूर्ण विधानसभा आयोजक,
ऐरोली विधानसभा, येस, ऐरोली विधानसभा आयोजक प्रवीणजी म्हात्रे यांनी हा रक्तदान शिबिर या ठिकाणी ठेवलेला आहे. पुऱ्या देशात, पुऱ्या जगामध्ये रक्तदान हे श्रेष्ठदान म्हटलं जातं आणि आज आम्ही ज्यांना आमचं दैवत मानलं जातं ते उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी हा रक्तदान शिबिर ठेवला गेलेला आहे. आणि आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना माहिती आहे की नवी मुंबईमध्ये ज्यावेळेस ऐरोली विधानसभा आणि त्याचबरोबर बेलापूर विधानसभामध्ये जिल्हा प्रमुख या ठिकाणी चेंज झाल्याच्या नंतर जी आमच्या पक्षामध्ये थोडीफार काही मरगळ आली होती ती आज मरगळ पूर्णपणे जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक युवक असेल, महिला भगिनी असेल, आमच्या या ठिकाणी पदाधिकारी असतील, या ठिकाणी जोमानं काम करत आहेत. आणि ते काम करत असताना आपण या ठिकाणी पाहता एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर या ठिकाणी ठेवला गेलेला आहे. मी आमच्या शिवसैनिकांना, आमच्या प्रवीणजी म्हात्रेंना शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर आमचे ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं मी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या नवी मुंबईच्या वतीनं, ऐरोली विधानसभेच्या वतीनं, त्याचबरोबर बेलापूर विधानसभेच्या वतीनं मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खास करून मी प्रवीणजींचं या ठिकाणी जेवढं त्यांची प्रशंसा करावी तेवढी कमी आहे. त्यांनी जिल्हाप्रमुख हातात घेतल्याच्या नंतर पूर्णपणे हा ऐरोली विधानसभा पिंजून काढलेला आहे आणि पिंजून काढून या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक पदाधिकाऱ्याला समाजकार्याच्या माध्यमातून संजीवनी देण्याचा या ठिकाणी त्यांचे प्रयत्न सातत्याने चालू आहेत. मी आई जगदंबेला या ठिकाणी प्रार्थना करेल की आमचे प्रवीणजी म्हात्रे जे जिल्हाप्रमुख आहेत त्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देवो आणि त्याचबरोबर आमचे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आहेत त्यांचं कायमस्वरूपी आमच्यावर आशीर्वाद राहण्यासाठी आई जगदंबा, आई एकविरा माता त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कार्यकर्ते त्या ठिकाणी येणाऱ्या भविष्यामध्ये या नवी मुंबईमध्ये, या महाराष्ट्रामध्ये चांगल्यात चांगलं काम करून या ठिकाणी महाराष्ट्रावर आणि त्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिकेवर आम्ही भगवा फडकवण्याची तयारीत आहोत. आई जगदंबा आम्हाला कार्यकर्त्यांना या ठिकाणी शक्ती देवो आणि खास करून आमच्या उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि आमचे जिल्हाप्रमुख यांना येणाऱ्या भविष्यामध्ये त्यांचं आरोग्य, त्यांना सुख समृद्धी भरभराटी आणि आरोग्यदायी जीवन देवो अशी मी जगदंबेकडे प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंना वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
तर जिल्हा प्रमुख प्रवीण म्हात्रे यांनी देखील यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आमचा उद्देश खरं तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, शिवसेना म्हणजे 80%च्या पुढे जाऊन 100% राजकारण हल्ली करते आणि तोच आमचा उद्देश आहे. रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं कारण असं की आमचे जे पक्षप्रमुख आहेत ज्यांचा जन्मदिवस आहे, त्यांना उदंड आयुष्य लाभावं, त्यांचे कारकीर्द उत्तरोत्तर यशस्वीरित्या परत एकदा ते मुख्यमंत्रीपदी बसावं, अशी काहीतरी आमच्या मनाचा मानस आहे. त्याच अनुषंगानं आम्ही हा जो समाजसेवेचा रथ उद्धव साहेब जे चालवतात त्याच्यासोबत आम्ही जे आहोत त्याच अनुषंगाने आम्ही आज हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम पूर्ण ऐरोली मतदारसंघाचा आम्ही इथे आयोजित केलेला आहे आणि पहिल्यांदाच मला वाटतं नवी मुंबईमध्ये पूर्ण मतदारसंघाचा कार्यक्रम रक्तदानाचा आयोजित केलेला आहे आणि निश्चितपणे इथे कार्यकर्त्यांचा आणि सामान्य नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, तो आपण बघता इथे. मी पुन्हा एकदा आई माझी कुलस्वामिनी आई एकवीरा चरणी प्रार्थना करेन की उद्धव साहेबांना सुदृढ, यशस्वी, निरोगी आयुष्य लाभावं आणि त्यांच्या मनातल्या सर्व आशा आकांक्षा पूर्ण कराव्यात आई एकवीराने, अशी मी प्रार्थना करेन. जेव्हापासून आमच्या नियुक्त्या झाल्या तेव्हापासून आम्ही प्रत्येक विभाग अधिकाऱ्यांची भेट घेऊन स्थानिक समस्यांवरती आम्ही प्रचंड मोठे आंदोलनं करून सगळ्या समस्यांच्या निराकरणासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करतोय. आणि तुम्ही जर सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असाल तर निश्चितपणे आमचे जे कार्यकर्ते जे कामं करतात ते तुम्हाला सगळीकडे दिसत असेल. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे आमच्या स्थानिक प्रकल्पग्रस्तांचा. त्याही प्रश्नावरती अंबादास दानवे साहेब यांना आपण निवेदन दिलेलं आहे आणि ते लवकरच आमच्या माध्यमातून सिडकोचे म्हणा किंवा महानगरपालिकेचे म्हणा यांच्या वरिष्ठांच्या सोबत आणि आमचे माननीय खासदार राजन विचारे साहेब, आमचे संपर्क प्रमुख एम के मढवी साहेब यांच्या माध्यमातून आम्ही हे सगळे प्रश्न निश्चितपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय झाले की तुम्हाला माहिती आहे, संघटनेत बरेचसे फेरबदल झालेले आहेत. तुम्ही जसं म्हणालात, शिवसैनिक कुठे गेला नाही, आमचा मतदारही कुठे गेलेला नाही आहे. पण मागच्या निवडणुकीत जे घडलंय ते काय घडले सगळ्यांना माहिती आहे. मतपेट्यांचं जे घडलं किंवा आपल्या मशीन EVM मशीनमध्ये जे घोटाळा झाला त्याच्यामुळे नंतर आमचे जे माझे उमेदवार होते आमचे एम के मढवी साहेब तेही निवडून आले असते अशी परिस्थिती होती. पण जे घडलंय ते सर्वांना श्रुत आहे. पण तरीही आम्ही सर्वजण, आमची जी संघटना आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याचे सच्चे कार्यकर्ते सगळे इथे उपस्थित आहेत आणि आम्ही आमची संघटना उत्तरोत्तर प्रगती करून महाराष्ट्रात नवी मुंबई महानगरपालिकेवर पुनश्च भगवा फडकवण्यासाठी कटिबद्ध आहोत.
यावेळी उपजिल्हा प्रमुख सूर्यकांत मढवी, उपजिल्हा प्रमुख आत्माराम सणस, उपजिल्हा प्रमुख रवींद्र म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख दिलीप म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख किशोर विचारे, शहर प्रमुख महेश कोटीवाले, उपजिल्हा संघटक विनयाताई मढवी, उपजिल्हा संघटक वैशालीताई घोरपडे, उपजिल्हा संघटक शुभांगीताई रावखंडे, उपजिल्हा संघटक सुप्रियाताई लाड, शहर संघटक सोनालीताई मोरे, शहर संघटक मंजुळाताई म्हात्रे, विधानसभा संघटक आशाताई शिंदे, विधानसभा संघटक स्मिताताई लोंढे, संपर्क समन्वयक आरोग्य सेना प्रताप वाघे, आरोग्य सेना समन्वयक प्रवीण वाघराळकर, युवती जिल्हाधिकारी पूनम आगवणे, ग्राहक संरक्षण कक्ष समन्वयक नवी मुंबई लक्ष्मीकांत कोळपकर, माजी परिवहन समिती सदस्य राजेंद्र आव्हाड, युवा सेना शहराधिकारी अक्षय गोरे, युवा सेना शहराधिकारी सचिन आसबे, आरोग्य सेना शहर समन्वयक वैजयंती म्हात्रे आणि इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau input, EW network.